अ, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाव व्हिडिओमध्ये. आज आपण अ, माळशिरसच्या मैदानावर आलोय आणि माळशिरस मैदानावर मित्रांनो अर्जुन अर्जुनचा करार झालाय. तर अ, घेतलाय कोणी आणि अम, आता दे- देणार आहेत कोण, कसं आहे विचारूया. अ, हे पहिले मालक बरोबर? हे सुरुवातीचे सुरुवातीचे हे मालक जेव्हा लहानपणा अ, होता तेव्हा तुम्ही घेतला, कितीला घेतला काय?
बरोबर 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 लहानपणात असं.
मी पंचेचाळीसला घेतला होता.
पंचेचाळीसला.
हा.
मग परत कधी दिला बैल त्यांना?
मी त्याला द्यायला समजा सहा महिन्याच्या बाद.
सहा महिने. किती दिला काय?
मी त्याला आठ लाखला.
आठ लाखाला दिला.
आणि आमचं शंकरपट राहतं, एक पल्ला सोडणार लागतो, त्याच्यात खुश अं, खुशखबर करते.
हम्म. हम्म. बर
तर गोर समजा चांगल्या चांगल्या बैलाला हादरून टाकायला लागलो होतो, म्हणून ते त्यानं घेतलं.
बर, अ, तुम्ही कुठं तिथं पळताना बघितलेला? हे मित्रच तुमचा बरोबर? मग
हा, आमच्या गावाजवळच, म्हणजे आमच्याकडे भरपूर बैलगाडा शर्यत चालायची. त्या टायमाला घरी म्हणजे आम्ही काही माझा बैल नव्हता, पण मित्र असल्यामुळे त्यांनी मला बैल दिला. मी त्यांना सांगितलं बाबा मला घ- खोंड घ्यायचा तर ह्योच घ्यायचा, तर दिला त्यांनी, सहखुशीने दिला मला.
बरं, अ, घाटावा इकडे ह्या साईडला आलेला किती दिवस झाले काय?
मला इकडे येऊन झाले सात आठ महिने.
सात आठ महिने.
बापू आंबेकरकडे.
हा, आता कुणाच्या नियोजनात पळत होता बैल? इथंच बापू शेटकडे.
बैल बापू शेटकर. हा.
कंटिन्यू मित्रांनो गुलालात आहे आणि ज्यांनी घेतलाय अं, तर कुठं बघितला तुम्ही पहिल्यांदा बैल ह्यो?
अं, बऱ्याच मैदानात बघितलेला आणि आमचं तर म्हणजे दोनच बैल आमचं लक्ष केंद्रित होतं, झऱ्याचा पाखरे आणि हा अर्जुन.
हम्म. हम्म.
दोन्हीपैकी एक बघायचं खरेदीसाठी, पण त्यांनी काही खरेदीसाठी दिला नाही, शेवटी करार केला.
बरं, कसं ठरलं शेट काय?
नाही, असं काही नाही. चौदा महिन्यासाठी नाव आमच्या नावानं पळणार, हिच्या सौर्मिला माणिकशेठ गायकवाड मोतर फ्रॉम चिंचाळ नावानं पळणार आणि बाकी नियोजन सगळं त्यांच्याकडे राहणार आहे.
हम्म.
म्हणजे टोटली सगळं त्यांच्याकडे, बैल त्यांच्याकडे राहणार, नियोजन त्यांच्याकडे, येणं जाणं बाकी सगळं. फक्त आमच्या नावासाठी आम्ही आपलं हा करार केलेला आहे.
आणि आता ह्या गोष्टी विचारून ये, बक्षीस बिक्षीस कसं आहे काय?
बक्षीस सगळं त्यांना त्यांच्याकडे
सगळं त्यांच्याकडे.
त्यांनीच बघाय सगळं.
सगळं बक्षीस त्यांनी बघायचं, प- पैरे सगळं, सन्मान चिन्ह तेवढं आम्हाला द्यायचं.
त्यांनी सन्मान चिन्ह तेवढं आम्हाला द्यायचं.
हम्म.
हा, ढाल
हम्म.
सन्मान चिन्ह सगळं काय असतील ते आम्हाला.
चषक काय असेल ते आम्हाला द्यायचं. बक्षीस अमाऊंट रुपये असो, गाडी असो, बंगला असो, काय येईल ती ह्यांना द्यायचं, विलास पवार यांना.
बर, अं, काय बोलता बोला कसं?
काय बोल काय आता झालंय का सगळ्या जग जाहीर झालंय आता, सगळ्यांना माहिती आहे.
हम्म. आता होणार जग जाहीर, आता इथं मैदानच होतं.
हा नाही, मैदानात बी पुकारलंय मागाशी मोऱ्यांनी ताईंच्या नावाने.
हम्म. हम्म.
आजपासून हा चौदा महिने कंटिन्यू बैल पळल.
हम्म.
बाकीचं काय असेल ते सगळे मिळून टीम टीम आहे.
हम्म.
विजू काळे आहेत, अण्णा आहे, निघा अण्णा आहे, सर्वजण आहेत, म्हणजे अशी प्रमोद दायगुडे आहेत, अशी सगळ्यांची विचार आणि सर्वांच्या बैल आता पळल.
बर बरं, आता अं, इथं आल्यानंतर मला वाटते अनेक वेळा म्हणजे ह्याला अं, प्रचंड मागणी आली.
हा,
कितीपर्यंत आली काय?
आली एक कोटी एक हजार पर्यंत मागणी आली.
एक कोटी एक हजारापर्यंत मागणी आली.
हा, नाही द्यायचं, दिला नाही ना.
बर, एक कोटी मित्र हा बरं, आता तुम्ही अं, ताई पण मागत होते ना बैल?
हा, मागितलं, ताईने मागितलं, पण विकायचं नाही ना बैल.
नाही नाही
विकायचंच नाही बैल तुम्हाला का हो? म्हणजे अं, मध्ये तुम्ही विकायला मला वाटते अं, चाललेलं विकाय विक- काय विषय
नाही नाही ते गलत होतं सगळं.
म्हणजे तुम्हाला माहिती म्हणजे सोशल मीडिया चर्चा आहे ती.
आपल्यापर्यंत कोणी आलं बी नाही. ते उगाच रिकामी चर्चा केली ती.
हम्म बर.
बैल विकत नसतं मी. नाही नाही. मला भरपूर नाद आहे.
अं, हा.
माझ्यापेक्षा माझ्या मुलाला जास्त शौक आहे. बैल नाही विकत, बैल घेतो मी. अजून एक खरेदी केली पंधरा लाख रुपयाची अजून एक खरेदी केलेली आहे.
अजून पण हा.
येईन पंधरा दिवसात मैदानात.
बर, म्हणजे तिकडं पण एवढं रे- दर आहेत का पंधरा लाख वीस लाख रुपये?
हो. मग इकडं कोटी विकायला लागले म्हणजे ते काय थांबणार आहे का तिकडं आमच्याकडचे लोक?
<laughs> म्हणजे अं, मला वाटतं लखन आला, देवा आला पहिल्यांदा, नंतर अर्जुन.
आमच्याकडचे बैल पळते चांगली.
हम्म ही गाडी पण चांगली बहुत लखन आणि अर्जुनची.
अर्जुनची पळण एखाद टायमाला आता.
बरं, सगळ्यात महत्वाची गोष्ट मित्रांनो, अं, ही जे दात आहेत म्हणजे अनेक लोकांनी शंका उपस्थित करते ती प्रत्येक मैदानात, मला वाटतं तुम्हाला.
नाही, त्याची वय नाही बैलाचे आता त्याचे मालक समोर
हा.
तशी तेवीस महिन्याचं आहे.
आहे का बावीस तेवीस महिने बी नाही झाले अजून त्याला.
हा. मग काढला पहिल्या मैदान कुठलं, किती किती महिन्याचा असताना काढलेलं काय?
त्या मालकाला विचार, त्याच मालकाजवळ.
बर, इकडं <laughs> किती महिन्याचा असताना तुम्ही घेतलेलं?
मी असताना समजा ते घेतला होता, मी सहा महिन्याचा होता.
सहा महिन्याचा. हा
हा, तर मी त्याचं आठव्या महिन्यात एक नंबर केला होता. आमच्या इकडे शंकरपाटा लहान आले गोऱ्यात
हा म्हणजे सहा महिन्यात असताना घेतला मित्रांनो, आठव्या महिन्यात एक नंबर केला. म्हणजे आठव्या महिन्यात किस्त होतं वासरू ती.
एक नंबर वासरू असं असं
हा, मग आठव्या महिन्यात एक नंबर केल्यानंतर ह्यांनी बघितलं.
एक नंबर यानं मग दोन तीन मैदान बघितलं.
हा.
मग माझ्या मागे लागले मित्रच आहे समजा, तर मग म्हणे मला एवढा बैल दे, म्हणलं घेऊन टाक इथं, देऊन टाकलं.
हा. हा. बरं, आठ लाखाला घेतला तुम्ही.
या- याच्या आधी लय जण मागायचं आहे त्याला, पण ज- आमच्याच जिल्ह्यातला होता, जवळ जवळचेच आहे आम्ही.
आत- बर, आता तुम्ही
म्हणलं आपल्या जिल्ह्याचं नाव होईल म्हणून त्याला बैल दिला आपण.
बर म्हणजे नावासाठी दिलं.
हा.
आता तुमच्याकडे येतो जरा. अं, आठव्या महिन्यात म्हणजे घेतला तुम्ही आणि शिकडे निर्णय काय घेतला तुम्ही, कसं कसं नियोजन कसं?
हा. नाही इकडे आलो आलो नाही इकडं. सहा महिने मी खेळलो तिकडं.
हा, चौदा महिने झाले तिथं.
सहा महिने, हा सहा महिने पाच सहा महिने चांगला एक नंबर मध्ये खेळलो.
हा
बापूचा फोन आला नागपूरला असताना की बाबा अर्जुन पळा लागला, इथपर्यंत घेऊन ये.
हा.
मग बापूला आपण पक्ष व्हाईट गोल्ड पक्ष आपणच दिलेले ना.
बरं, बापूची तुमची ओळख कशी पहिला?
हा, अं, पहिला व्हाईट गोल्ड पक्ष दिला भरपूर.
हा.
ते कन्हाया पळा टायमाला ते कन्हाया बी तिथंच उतरिला होता बापूकडंच.
बर.
पहिली जुनी ओळख होती, दोस्ताना भारी आहे आमचं
हा. बाप पण बापूच जी एक नंबर हिथं एक नंबर मध्ये अं, हे त्यांच्या नियोजनामध्ये झालं ना.
त्यांच्या नियोजनामध्येच.
आता अं, ह्यांना ह्यांच्या बरोबर करार झालाय तुमचा, बरोबर?
हा,
किती महिन्यासाठी झाला काय?
जो- जोपर्यंत बैल राहीन तोपर्यंत पळन, त्यांचं काय.
म्हणजे चौदा महिन्यात झाला तर
सध्या तर चौदा महिन्यासाठी.
हा झाला चौदा महिन्याचं काय नाही.
सध्याला. पण अं, प्रश्न ह्यासाठी विचारतोय की सोशल मीडिया आणि जी तुम्ही रक्कम काय दोन रुपये ठरवू द्या किंवा दहा लाख ठरवू द्या, ती रक्कम तुमच्यापर्यंत पोचली का?
हम्म. हा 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 पोहोचली पोहोचली.
पूर्णपणे पोचली, स्टॅम्प वगैरे सगळं व्यवस्थित झालं?
हा, सगळं झालं व्यवस्थित.
मॅडम काय अजून सांगचाल, म्हणजे ह्या बैलाविषयी काय सांगचाल? तुम्ही बघितलं आज पहिल्यांदा.
बैल दिसायला देख नाही म्हणूनच आमचं मन ह्याच्याकडे, पळ पण चांगलं आहे ना.
हम्म
अजून आदत आहे.
बरं, आता किती खरेदी केल्या तुम्ही आतापर्यंत?
नाही नाही, खरेदी अशा काहीच नाही. ते अजून घरचाच गरुडा एक आहे, रुबाब एक आहे घरचाच.
हम्म
तो एक लाख एक हजारची रुबाबची खरेदी आहे.
हम्म
गरुडा घरच्या गायचाच आहे. आता ह्याचा करार केलाय, बघायचं अजून एखादी टॉपची खरेदी मिळाली तर करायची
टॉपची अजून खरेदी करायची डोक्यात आहे पण तोपर्यंत चौदा महिने.
आहे. टॉपला खेळायचं आहे, घरचा साज पळवायचा आहे.
हम्म बरं, अं, ह्या नादात तुम्ही आला नंतर मला वाटतंय दाजी शेटला, म्हणजे आम्ही दाजी म्हणतो तुम्हाला ताई, तर त्यांना ह्या नादाचा विरोध होता मला वाटतंय पहिल्या सुरुवातीला.
हम्म. हळूहळू आलेत. विरोध असा काही नव्हता, पण त्यांना एवढा इंटरेस्ट नव्हता.
हम्म
म्हणलं चला आमचे बंधुराज त्यांची बैल आहे ती, त्याच्या संग आपण पण बघूया.
हम्म
ह्यात आल्यावर कळालं की हा लय नाद डीपली आणि लय डोकेदुखीच आहे.
तुम्ही आला या नादात परत, म्हणजे आता कसं होतं ताईंनी सांगितल्यानंतर तुम्ही आला नादात, पण एवढी आता म्हणजे करार असेल काय तुम्ही सांगणार नाही कराराचं किती झालं काय, पण एवढा मोठा चौदा महिन्यासाठी करार असं तुम्हाला वाटलं का पैसे होते काय?
नाही, असं काही विषय नव्हता. कसं होतं, हिचं म्हणणं होतं की एखादी वस्तू आपल्याला असावी घ्यायचीच आहे आपल्याला कशाही पद्धतीने.
हम्म
मग हिला म्हणायचं तू आता पैस पैरं वगैरे भेटत नाही तर एक नंबरची एखादी नंबर मधलीच वस्तू बघूया. मग खरेदीसाठी प्रयत्न केला, भेटत नाही म्हटलं तर मग आम्हाला हे म्हटलं असाच करार होतोय, ठीक आहे म्हटलं तर करार तर करू.
हम्म
त्यासाठी मग आज इथं विजूभाऊ वगैरे, आपले विजूभाऊ होते, जगताप शेठ होते, त्यांच्या मध्यस्थीने आपलं हे होऊन झालं आजचा करार.
हम्म बरं, आता अं, कराराला कुणी मदत केली इथं, म्हणजे इथपर्यंत तुमचं कसं नियोजन झालं?
विजूभाऊ, लिंगांना आणि एवढेच. आणि हा जगताप शेटनी इथं आले हो.
जगताप. हम्म
म्हणजे त्यांना म्हणलं असं असं करायचंय, करूया या.
शेटला तुम्ही म्हणला पंचावन्न लाखाचा तुम्ही चेक घेतला तसा एखादा मला खरेदी पंचावन्न.
सांगितलंय की त्यांना माहित आहे की त्यांनी पाखऱ्यासाठी प्रयत्न केले, पण ते काय
हम्म किती शेवट पाखरे कितीला मागितला मॅडम तुम्ही?
एक्केचाळीस लाख. हो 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 नाही त्याच्यावर.
एक्केचाळीसला तुम्ही मागितला, ते त्यावर तुम्ही नाही मागितला परत. बरं, आता तेवढ्यापर्यंत खरेदी करणार का आले तर?
हो, टॉपला खेळायचं आहे,
हम्म काय अर्जुन करणं स्वप्न काय आहे तुमची आता?
हिंद केसरी गाड्या मालकीन व्हायचंय, हीच स्वप्न आहे.
बर, हे स्वप्न हेच. हम्म. तर इकडं त्यांचे बंधू आहेत मॅडमचे, काय काय सांगचाल अर्जुन बद्दल, बैल जाती गोतीच कसं?
अर्जुन बैल हा प्युअर जातीचा खिलार बैल आहे आणि सुंदर पण आहे, त्याचा पळ पण सुंदर आहे.
हम्म हम्म
त्यामुळे आमची विचार होता की अर्जुनची खरेदी किंवा पाखऱ्याची खरेदी करण्याचा, पण अर्जुनच्या मालकांचं तर म्हणणं की विकायचा नाही.
हम्म बर.
मग आता पाखऱ्याचा पण व्यवहार झाला, भेटला नाही म्हणलं, मग आम्ही म्हणलं बघूया विचारून.
हम्म
मग आमचं आपलं शेट म्हणलं चला ताईच्या नादापुढं आम्ही तुम्हाला करार करून देतो.
नाही, ह्यांनी खूप मोठं मन करून कराराला सहकार्य केले.
हा, त्यांनी त्यांनी खूप मोठं मन करून दिलं.
बर.
इच्छा होती खरेदी करायची, पण त्यांना पण नाद आहे, पण त्यांनी लय मोठ्या मनानं चला ताईच्या नावा बैल पळवायचा म्हणून करार करूया म्हणले.
हम्म हम्म आता कसं किती नाव पळणार बैल?
बैल नंबर एक ताईचं नाव राहणार, सुरमला ताईचं.
हम्म
नंबर दोनला बापूचं राहणार, नंबर तीनला कुमार अवतार पवार राहील.
बर, तुम्हाला नावासाठी, तुमच्या पण नावासाठी तुम्ही इकला नाही बैल.
तिघाच्या नावाने पळा. हा, विकला नाही बैल, नाही बैल विकायचा शॉटच नाही, बैल विकत नाही.
हम्म अजून किती महिने दात लावणार ना बैल?
आता त्याचं काय सांगता येत, अंदाज पाहून घ्या आता काय.
अंदाजे? बर, तर अजून अजून दात बघा मग मग
अजून चार महिने.
चार ही तर फट पडली फक्त म्हणजे
दोन तीन महिने नाही लावणार. फट आहे ती पहिल्यापासूनच फट येते,
नाही ती पहिल्यापासून तशी.
हा बर.
पण दोन एक महिने नाही लावणार. गपरे
आणि अं, ह्या बैलाची जात कुठली काय सांगचाल?
जाती मैसुरी गावरांमधून आहे.
बर, म्हैसुरी गावरान.
हम्म म्हैसूर गावरान.
म्हणजे आता सगळ्यात अजून एक प्रश्न विचारतो तुम्हाला की बैल तुमच्या नावा म्हणजे ह्यांच्या नावावर पळणार फक्त, जे रक्कम दिली तिच्या नावासाठी.
हा हा हा
आता परत मैदानाला जाय याचा खर्च कसा आहे काय?
सगळं माझंच, सगळं पूर्ण सगळं माझंच.
तुम्ही सगळं बघायचं, बक्षीस पण तुम्ही घ्यायचे, खर्च पण तुम्ही करायचं, फक्त नाव त्यांचं लावायचं
नाव नाव राहणार बा ताईचं आणि बापू शेठचं मुलाचं बस.
आणि फक्त ह्यांना हे भेटणार काय ते अं,
ट्रॉफी वगैरे काय काय असन, ढाल तलवार सगळे ताईला देणार आपण.
बर, ताईंबद्दल काय सांगचाल?
आणि ताईना आता झाशीची राणीसारखे उतरले मैदानात.
हा
काही लोक म्हणतात की लेडीज यायला पाहिजे, तर आलेच, खरंच आल्या.
हा
आणि मला असं मी काही त्यांच्या संग पैशाचं नाही बोललो, काही नाही बोललो. मॅडमने सांगितलं मी सह खुशीनं माझा आकडा आहे म्हणे सात लाख एकावन्न हजार मी देणार, खुशीनं राहू दे.
हम्म
मी काहीच बोललो नाही, काही नाही. सात लाख एकावन्न हजार रुपये खुशीनं दिले मला आणि मी सरळ सरळ मनाने एकदम खुशीनं बैल दिला.
हम्म बघा
लय मोकळ्या मनाने दिलाय त्यांनी, खूप
बस,
हा
मोठ्या मनानं मोकळ्या मनाने त्यांनी दिला.
आणि तुम्ही ही पण सांगितलं नाही बस केवढं द्या आणि तेवढं द्या.
बार्गेनिंग नाही.
काय एक शब्दाला बोललो नाही ताई समोर आहे,
एक एक
हा
एक शब्दाला बोललो नाही. ताय ताई दहा लाख द्या का अकरा लाख द्या, काही नाही बोललो. ताई म्हणले की मी साडेसात लाख रुपये देणार आहे, तर साडेसात लाख रुपये मला सात एकावन्न पोहोचत केले.
हम्म ओके मित्रांनो, तर हे मला एक म्हणायचं आहे की बाबा त्यांना साडेसात लाख रुपये त्यांनी म्हणजे सहा सात लाख एकावन्न हजार एका एका ह्याच्यात दिलं, म्हणजे अं, एका म्हणजे मला वाटतं दोन पण नाही.
बस बैल देऊन टाक. कशाला चोरून ठेवायचं, जाऊ दे ना आता काय. काहीच नाही, सगळे कॅश देऊन टाकले पैसे.
एका एका ह्याच्यात.
सात लाख एकावन्न हजार कॅश देऊन टाकले सरनी. काही राहिलं नाही, काही अडचण नाही, काही नाही. कवर बी बैल पळण त्यांच्याच नावाने पळत, जोपर्यंत इकडे खेळन मी तोपर्यंत त्यांच्याच नावाने पळणार खेळणार.
ओके, धन्यवाद मित्रांनो.